डहाणू तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आशागड येथे 10 फेब्रुवारीला राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत हत्तीरोग विरोधी एक दिवसीय औषध उपचार मोहिमेचा शुभारंभ आमदार विनोद निकोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार विनोद निकोले यांनी स्वतः औषधांचे सेवन करून नागरिकांना या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला सोगवे गावच्या सरपंच लहानी दोडा, आशागड ग्रामपंचायतीचे सदस्य, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश पांचाळ, डॉक्टर प्रिया तिवारी, आरोग्य कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना हत्ती रोगाबाबत जनजागृती करण्यात आली. हत्ती रोग हा डासांमुळे पसरणाऱ्या संसर्गजन्य आजार आहे. या आजारामुळे पाय, हात किंवा शरीराच्या इतर अवयवांमध्ये असामान्य सूज येते आणि दीर्घकालीन अपंगत्व निर्माण होऊ शकते. हा आजार हळूहळू वाढत जातो आणि रुग्णांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम करतो. त्यामुळे या रोगाचा प्रतिबंधन करणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य वेळी औषधोपचार घेतल्यास हा आजार टाळता येऊ शकतो, असे आरोग्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. मोहिमेदरम्यान निवडलेल्या तालुक्यांमध्ये 3 औषधे एकत्रित दिली जाणार आहेत. ही औषधे आरोग्य केंद्रावरील बूथवर तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत घरोघरी जाऊन वितरित करण्यात येणार आहे. 2 वर्षांखालील मुले, गर्भवती महिला आणि गंभीर आजार असलेल्या व्यक्तींना ही औषधं दिली जाणार नाहीत, अशी माहिती देण्यात आली. आरोग्य विभागामार्फत नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की औषधे उपाशीपोटी न घेता आशा कार्यकर्त्या किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीतच सेवन करावीत. हत्तीरोग निर्मूलनासाठी सर्वांनी सहकार्य करून मोहिमेला यशस्वी करावे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.